साहेबांनी एवढं सोपं आहे.
मॅडम साक्षरता.
फार लाईटली घेतलं त्यांनी आपल्याला, फार लाईटली घेतलं.
मला तर फारच लाईटली घेतलं हो सर,
राज्यभर संघटना आहे साहेब साहेब आमची.
काय लाईटली घेतलं हो मॅडम, काही तुम्ही नका सांगत जाऊ.
फारच लाईटली घेतलं.
तुम्हाला असं वाटलं का मॅडम एकटेच आहेत म्हणून?
अहो, एकट्याचा विषयच नाही आहे ना.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू की प्रशासकीय दुर्लक्षामुळे बळी? माहिती अधिकार समितीकडून हिंगणघाटच्या नायब तहसीलदारांवर कारवाईची मागणी. दंडाधिकारी की दलाली? हिंगणघाटात पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाच्या मृत्यूने खळबळ, नायब तहसीलदारांवर गंभीर आरोप. हिंगणघाट वर्धा, शेतजमिनीच्या बांधाच्या वादातून एका पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाच्या मृत्यूने हिंगणघाट तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याऐवजी प्रशासकीय यंत्रणेने आरोपींना संरक्षण दिल्याचा धक्कादायक आरोप माहिती अधिकार पत्रकार संरक्षण व पोलीस मित्र समितीने केला आहे. विशेष म्हणजे या मृत्यूसाठी समितीने थेट नायब तहसीलदार एम एस भलावी यांना जबाबदार धरले आहे. काय आहे नेमके प्रकरण? छोटी आर्वी, तालुका हिंगणघाट येथील रहिवासी लक्ष्मीकांत दुर्गे वय पंच्याहत्तर यांचा त्यांच्या शेजारच्या वासुदेव आणि सुरेश आदमाने या पितापुत्रांसोबत शेतजमिनीच्या बांधावरून अनेक दिवसापासून वाद सुरू होता. वारंवार होणाऱ्या अर्वाच्य भाषेचा वापर, अपमान, धमक्या आणि मानसिक खच्चीकरण यामुळे पीडित लक्ष्मीकांत दुर्गे पूर्णपणे खचले होते. या प्रकरणी नायब तहसीलदार यांच्या समोर दोन्ही पक्षांना बोलवण्यात आले होते. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार यांनी आदेश पारित केला होता. त्यात आदमाने पितापुत्रांनी त्यांचा बांध खोदून वाद मिटवण्याचे तोंडी आश्वासन दिले असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले होते. परंतु या आदेशाची अंमलबजावणी झाली नाही. उलट पक्षी आदमाने पितापुत्रांनी अरेरावीची भाषा वापरत दुर्गे यांना धमकावले. या सततच्या मानसिक छळामुळे आणि प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्यामुळे अखेर वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीकांत दुर्गे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. प्रशासकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह. या दुर्दैवी घटनेनंतर माहिती अधिकार पत्रकार संरक्षण व पोलीस मित्र समितीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष महेश सारणीकर, विदर्भ विभागीय महिला संघटक सो ज्योत्स्ना करवाडे तसेच प्रतिनिधी महेश पेंदोर आणि जितेंद्र खोडे यांनी नायब तहसीलदारांची भेट घेतली. यावेळी नायब तहसीलदारांची भूमिका पक्षपाती असल्याचा आणि ते विरोधी पक्षासोबत साटेलोटे करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. एकंदरीत झालेल्या चर्चेत केलेला आरोप सत्य असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे, असेही ठाम मत मांडण्यात आले आहे. सो ज्योत्स्ना करवाडे यांनी तक्रारीत म्हटले की ज्या अधिकाऱ्यांनी न्याय द्यायचा आहे तेच या गुन्ह्यातील प्रत्यक्ष साक्षीदार आणि गुन्हेगार ठरतात. त्यांच्या दुर्लक्षामुळेच या वृद्धाचा जीव गेला. या घटनेनंतर संबंधित अधिकारी साधे पत्रकारांशी देखील नीट वागत नाहीत आणि बोलत नाही, तर सामान्य माणसांची काय स्थिती असेल असा संतप्त सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. मुख्य मागणी, समितीने एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या पत्रात नमूद करण्यात आलेल्या सर्व प्रकारच्या गोष्टींचा प्रशासनाने गंभीर विचार करणे आवश्यक असताना देखील विचार झाला नाही. एवढेच काय तर संबंधित पत्राला आजपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांनी उत्तर देखील दिलेले नाही. समितीने पत्रात स्पष्टपणे नमूद केलेले सर्व धोके संबंधित नायब तहसीलदार यांच्या गलथान एककल्ली आणि पक्षपाती भूमिकेमुळे प्रत्यक्ष घडलेले आहेत. पीडित कुटुंबियांनी कुटुंबियांचे जीवित, वित्त, मानसिक आणि शारीरिक हानी झालेली आहे. या कुटुंबाला त्यांचा घरातला वृद्ध व्यक्ती गमवावा लागला आहे. लक्ष्मीकांत दुर्गे यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या प्रत्येक प्रशासकीय अधिकारी आणि विरोधी पक्षातील वासुदेव आदमाने आणि सुरेश आदमाने या पिता पुत्रावर सदोष मनुष्यवधाचा सेक्शन तीनशे चार गुन्हा दाखल करण्यात यावा. कर्तव्यात कसूर करणाऱ्या, गलथानपणा, पक्षपाती आणि एककल्ली अशा नायब तहसीलदारांसह संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, ही मागणी करण्यात आलेली आहे. या गंभीर आरोपामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असून आता वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि महसूल अधिकारी या प्रकरणी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
माहिती अधिकार पत्रकार संरक्षण पोलीस मित्र समितीच्या वतीने मी आलेलो हजर. आमच्या ज्योत्स्नाताई श्री सारंगजी दुर्गे माझे मित्र आहेत, नागपूरचे राहणारे आहेत आणि मूळ मूळ रहिवासी हिंगणघाटचे आहेत. या प्रकरणाचा विषय दुर्गेजींनी मला सांगितला. मग ते प्रकरण मी आपल्या माहिती अधिकार पत्रकार संरक्षण पोलीस मित्र समितीच्या विभागीय महिला संघटक श्री सौ ज्योत्स्ना करवाडे यांच्याकडे हे प्रकरण सोपवलं की या प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून द्या. दुर्गेजी दुर्गेजींचे वडील स्वतः इथे हजर होते, पण तहसीलदार कार्यालयाकडून त्यांच्यावर वारंवार त्रास दिला जातो किंवा ॲलिगेशन्स केले जात आहेत किंवा प्रेशर आणलं जात आहे की या प्रकरणाची चौकशी व्हावी. चौकशी करण्याऐवजी किंवा निकाल देण्याऐवजी समझोता करण्यासाठी प्रेशर केलं जातं. हा प्रकार काय समजत नाही एक तर मूळ, आणि ह्यांची त्याची काही साठगाठ आहे का ही भूमिका तर निश्चितच मला मला तरी व्यक्तिगत स्वरूपामध्ये आज जेव्हा हजर झालो त्यावेळेला भलावी साहेब जे आहेत नायब तहसीलदार, हे तालुका न्यायदंडाधिकारी असताना सुद्धा ते खूप मोठ्या भाषेत म्हणजे उच्च आवाजामध्ये आम्हाला उत्तर देण्याचा, जोरात मोठा आवाज काढून आम्हाला फक्त गप्प करण्याचा त्यांच्याकडनं प्रयत्न झालेला दिसून आला आणि कुठेतरी साठगाठ दिसून येते. आणि ही तर गोष्ट आहेच आहे. पुन्हा यांच्या स्पॉट व्हिजिटला ज्यावेळेला शेतावर व्हिजिट होते, स्वतः भलावी साहेब तिथं हजर असताना देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची माणुसकी या नात्यानं सुद्धा असा विचार त्यांना आला नाही की समोरच्या पार्टी अर्वाच्य भाषेत यांना बोलतीये, वयस्कर माणसाला बोलते. आज वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी सारंगजी दुर्गे यांचे वडील श्री लक्ष्मीकांतजी दुर्गे हे त्यावेळेला तिथे हजर होते आणि तो समोरचा विरोधी अर्वाच्य भाषेत यांना बोलत असताना सुद्धा यांनी माणुसकीची कोणतीही जाण न ठेवता गप्प बसले आणि कुठल्याही प्रकारे समोरच्याला न दाबता समोरचा माणूस न्यायदंडाधिकारी तिथे हजर आहे, समोरचा अर्वाच्य भाषेत बोलतोय, आपलं काम नाही, एक माणुसकी या नात्यानं सुद्धा आपलं काम नाही की समोरच्याला थोडं दाबावं की नाही, अशी तुझी भाषा योग्य नाही आणि हे तुझं काम नाही. या सगळ्यामुळं त्या काकांचा जीव गेला, त्यांना त्याचं प्रेशर आलं, त्यांचं बीपी वाढून गेला, त्यात त्यांना श्वास घ्यायला त्रास झाला आणि एवढी मोठी घटना घडली. व्यक्ती जीवानिशी गेला केवळ यांच्या लापरवाहीमुळं, यांच्या वेळ काढूपणामुळं आणि पाच तारखा होऊन सुद्धा मामलेदार कायद्यामध्ये यांनी निकाल दिला नाही. पाहिलं तर समोरच्यानी कसल्याही प्रकारचा पुरावा दिलेला नाही. एक साधं पत्र दिलं, त्या पत्रावर सुद्धा यांचा निकाल होत नाही. कसल्याही प्रकारचा समोरच्याकडे पुरावा नाही तरी सुद्धा हे त्याच्यावर निकाल देत नाही.
बांधी आमची
पुढची तारीख, पुढची तारीख, पुढची तारीख, हे नाटक काय नेमकी, साठगाठ काय?
बांधी आमची असताना सुद्धा
आणि बांधी मुळामध्ये जी बांधी आहे ज्याच्या संदर्भात वाद आहे तीच यांच्या शेतात, त्या शेताचा काही संबंधच नाहीये. त्या बांधीमध्ये त्याचा घुसण्याचा तो सोडा, त्याचा इकडे पाय ठेवण्याचा सुद्धा अधिकार नाहीये, तरी सुद्धा तो बांधीवर सागवानाची लाकडं लावतो, आपलं सॉरी सागवानाची झाडं लावतो. सागवानाची झाडं लावण्याचाच अधिकार नाही, तर ती वाढलेली तोडही थोडंही तो तोडतो. काय अधिकार, कुणी अधिकार दिला? आणि ती तोडून परत यांच्याच बांधीत टाकतो. म्हणजे
बुजवायचा प्रयत्न करतो.
बुजवण्याचं म्हणजे बांधी बुजवायची आणि नुकसान करायचं शेताचं, जेणेकरून आर्थिक नुकसान, शारीरिक नुकसान, बौद्धिक नुकसान, मानसिक नुकसान, सगळ्याच बाजून नुकसान करण्याचा आणि सामाजिक प्रेशर आणण्याचा यांच्यावर प्रयत्न झालेला आहे.
तसं नुकसान झालेलं आहे.
बऱ्याच वेळेला हे प्रयत्न कार्यालयात सुद्धा झालेले आहेत. त्याच्या साक्षीदार सौ ज्योत्स्ना करवाडे स्वतः आहे.
लक्ष्मीकांत दुर्गे यांचा पुतण्या बोलत आहोत. त्यांची तारीख कोर्टामध्ये चालू होती भलावई साहेबाकडे. यांच्या निष्क्रियपणामुळे त्यांचा जीव गेला आहे.
त्याला जबाबदार
त्यांना जबाबदार शासनच आहे.
आणि त्याला जबाबदार शासनासोबत ज्याच्यासोबत आमचा वाद सुरू आहे तो आहे, कारण की त्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये अनेक वेळा आमच्या वडिलांचा अपमान केलेला आहे.
आणि भलावी साहेब असताना सुद्धा तो अर्वाच्य शब्दामध्ये बोलला आहे बांधावर, त्याच्यामुळे त्यांना तो त्रास झाला, ते दुःख सहन नाही झालं, त्यांच्या ते जिवारी लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
आतापर्यंत तुम्ही किती फेऱ्या मारल्या आहेत तहसीलला?
तरी दहा बारा वेळा आम्ही येऊन गेलो आहे तारखेला वगैरे तहसीलला
पण तितक्या वेळ मात्र पुढचा पुढचा व्यक्ती आला नाही तितक्या वेळ.
त्यावर त्यांचं त्यावर त्यांचं प्रत्युत्तर काय करते तुम्हाला भालवी साहेबांनी?
बाबा असताना ज्या ज्या वेळेला बाबा इथे येत होते, साधारणतः चार पाच वेळेला आम्ही आले असतील.
आलो होतो. त्यावेळेस त्यांनी फक्त एकच सांगितलं, आपशी समझोता करून घेऊ, मी येतो, पाहतो, करतो, फक्त हेच दिलं, बाकी काहीच नाही. तुम्हाला मामले कोर्टामध्ये जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, करू शकता,
आणि ते
तुम्हाला जे वाटते तुम्हाला जे वाटते ते
जे मला जे वाटते ते करा तुम्ही.
अरेरावीच्या भाषेत आवाज
करा. अरे रावीच्या
तुम्हाला भालवी साहेबांनी मेन कोणत्या भाषेमध्ये, कोणत्या याच्यामध्ये हे केलं आहे शब्दामध्ये?
त्यांनी आम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न कधीच केला नाही, वारंवार आम्हाला टाळण्याचा प्रयत्न केला आणि त्याची बाजू घेऊन ते बोलत होते. आणि त्याचे शब्द आम्हाला लोकांनी जे सांगितले किंवा समोर ज्या पद्धतीने तो बोलत होता, तो पण त्याचे हे शब्द आहे की माझं तुम्ही काही करू शकत नाही, तहसीलदार वगैरे मी माझ्या खिशात घेऊन फिरतो, हे सुद्धा त्याचे शब्द आहेत. आमच्यासोबत पत्रकार माहिती अधिकाराच्या मॅडम होत्या, त्या मॅडम असताना सुद्धा मॅडमचा मॅडमला सुद्धा तो अपमानाचा बोलला. भलावी साहेब सुद्धा मॅडमशी बोलताना कधीही चांगल्या पद्धतीने समजवतीने बोललेलं नाही. मॅडम स्वतः त्या सांगतात.
मी या घटनेची, संपूर्ण घटनेची स्वतः साक्षीदार आहे. श्री लक्ष्मीकांत दुर्गे यांची शेताच्या बांधीची जी केस आहे त्या केसमध्ये मी वारंवार इथे माझे अर्ज दिले, माझ्या समितीच्या लेटरहेडवर यांना निवेदन दिले की पहिल्या समझोत्याच्या केसवर यांनी उल्लंघन केलेलं आहे, तुम्ही काय कार्यवाही करता? अशा परिस्थितीत या भलावी साहेबांनी मला काय करून होते ते करून घ्या या भाषेत बोलले. त्यानंतर मी तहसीलदार साहेबांकडे गेले, म्हटलं साहेब असा असा माझा अर्ज आहे. तर त्यांनी मला एक सल्ला दिला, मामलेदार ॲक्टनुसार केस चालवा, नंतर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देण्यात येईल. त्यानंतर मी ही केस मामलेदार ॲक्टनुसार चालवली. चालवल्यानंतर तो प्रत्येक वेळी यायचा भलावी, प्रत्येक वेळी भलावी साहेब प्रत्येक वेळी का लक्ष्मीकांत दुर्गे काकाजींवरती एकच प्रेशर आणायचे, बॉदरेशन आणायचे की समझोता करा, समझोता करा, समझोता करा. शेवटी एक दिवस मी ना राहावून चिडून गेले आणि म्हटलं समझोता होणार नाही, तुम्ही मामलेदार ॲक्टनुसार केस चालवा आणि आम्हाला मेरिट लिस्टनुसार निकाल द्या. तर त्याला उत्तर द्यायला सुद्धा दोन तीन तारखा यांनी घेतल्या. ते त्यांनी उत्तर जे आणलं एका साध्या पेजवर लिहून आणलं, ना की कोणत्या वकिलाच्या ह्याच्यावर लिहून आणलेलं नाही. वकिली भाषेत, न्यायालयीन भाषेत त्यांनी उत्तर लिहून आणलेलं नाही. त्यानंतर त्यांनी प्रत्येक वेळी म्हणजे त्यालाच बोलायला भलावी साहेब चान्स द्यायचे, काकाजींना किंवा आम्हाला बोलायला चान्स द्यायचे नाही. मला स्पष्ट तो व्यक्ती भलावी साहेबांसमोर म्हणत होता का ही बाई कोण, ही कोण मध्ये बोलते. मी तेव्हा सुद्धा मी यांना लेखी उत्तर मागितलेलं की मी का बोलू शकत नाही, मला लेखी देण्यात यावं. त्यावेळेस मग हे सगळं वातावरण शांत झालं. त्यानंतर मला मग केसवरती बोलता आलं. पण त्यानंतर जेव्हा भलावी साहेब, मीच त्यांना तारीख मागितली, म्हटलं शेताची पाहणी करायला कधी येतात, तेव्हा त्यांनी मला तारीख दिली. तारीख दिली तर पहिले त्याला सांगतात, तलाठ्याला सांगतात, तलाठी त्याला सांगतो आणि रात्रीचे साडेदहा अकरा नंतर आम्हाला सांगण्यात येते. वेळेवर त्यांचे मुलं नागपूरला राहतात, वेळेवर ते लोक तिथं पोहोचू शकत नाही. अशा परिस्थितीत भलावी साहेब म्हणजे ही जी सतत चाललेली जी अरेरावी आहे ही सहन करण्यायोग्य नाही आणि स्पष्ट दिसून येतं की त्यांची काहीतरी साठगाठ झालेली आहे. त्यामुळे प्रेस मीडियाच्या लोकांना सुद्धा ते मानून नाही राहिले, त्यांच्यासोबत सुद्धा अरेरावी करत आहे. तिथे आल्यानंतर पाहणी, शेताची पाहणी करायला आल्यानंतर भलावी साहेबांसमोर तो वाक्य म्हणतो की मी या बांधीपर्यंत पेरतो, काय करते तर पाहून घेईन. त्याच्यानंतर हा म्हातारा जवानपणात चांगला होता, म्हातारा झाल्यावर माहित नाही याला काय चळ लागलं, अशा भाषेत तो उद्धट भाषेत त्या काकाजींना बोलत होता. या मला तरी असं वाटतंय की या शब्दाचं काकाजींनी टेन्शन घेतलं आणि चोवीस तासाच्या आत त्यांना ऍडमिट करावं लागलं, त्यांचा मृत्यू झाला.
सगळंच होऊन जाऊ द्या,
होऊन जाऊ द्या.
यांनी ज्या गोष्टी केल्या आणि इतकंच नव्हे,
सोक्षमोक्ष लावायचं आपलं या प्रकरणाचं सोक्षमोक्ष लावायचं आपल्याला. आणि एवढंच नाही, हे प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रात गाजलंय. हे सोपा विषय नाहीये बालाजी साहेबांनी, एवढं सोपं आहे.
मॅडम साक्षीदार आहेत, मॅडम साक्षीदार.
फार लाईटली घेतलं त्यांनी आपल्याला, फार लाईटली घेतलं.
मला तर फारच लाईटली घेतलं सर.
राज्यभर खंडा साहेब साहेब
काय लाईटली
मॅडम, काही तुम्ही नका सांगत जाऊ.
आमची, तुम्हाला असं वाटलं का मॅडम एकट्याच आहेत म्हणून?
अहो, एकट्याचा विषयच नाही आहे ना. आमच्याकडे सगळे आले, सगळेच पक्षकार असते, त्यांच्या बाजूने होते ते सगळेच पक्षकार असते.
साडेसातशे पत्रकार आहेत अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या समितीमध्ये.
आम्ही काही असं कोणाला वाईट शब्दात बोलत नाही आणि कोणाला काही बोलत नाही.
पण तुम्ही फार लाईटली घेतलं,
दोघांना वारंवार त्यांच्याकडे
मी लाईटली घेतलंच नाही
आजही तुम्ही लाईटली
आम्ही जाऊन
ना.
घेतलेलं आहे. तुमची वाक्यरचनाच तशी आहे.
समजवण्यासाठी प्रयत्न केला परंतु
अहो, हे दोन महिने प्रकरण त्या तारखेला ते झालं होतं फिनिश, तेव्हा आदेशही होणार होती.
काका जाण्याच्या आधी चार महिने जवळपास हे प्रकरण चालू होतं.
कुठं हो? कुठं चालू होतं?
काका जाण्याच्या आधी दोन महिने, एक मिनिट, दोन
कुठं चालू होतं? त्याच्या अगोदर होतं ते एका महिन्यात जवळपास लागला असेल. म्हणजे हे एंट्री केली यांनी
हा कधी लागलं?
बाबा असताना इथं पाच तारखा झालेल्या आहेत.
यांनी एंट्री केल्यावर याने म्हटलं
बाबा असताना पाच
पाच
का
तारखा झालेल्या आहेत.
तारखा झाल्या आहेत.
पाच तारखा झाल्या आहेत त्याच्या आधी.
मा मामलेदार ऍक्ट मध्ये प्रकरण टाकतो, यानं टाकलं.
भलावी साहेब, पाच तारखा झाल्यात ऑलरेडी मामलेदार
मी निकाल मिळाल्यावर
कोणाकडे
प्रकरणाच्या.
मामलेदार ऍक्ट मध्ये गेलो आम्ही.
कोणाकडे
मामलेदार ऍक्टच्या पाच तारखा झाल्या.
झाल्या ना, मी नाही थोडी म्हणून राहिलो.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट
ऍक्शन काय
ऍक्शन कशी होणार आहे मग? जेव्हा आम्ही अ, मोका पाहिला त्याच्यानंतर ऍक्शन होणार होती त्याच्यावरती.
सर, अजून एक महत्वाची गोष्ट, आम्ही मामलेदार ऍक्ट मध्ये कसं गेलो हे सांगतो तुम्हाला.
असं थोडी होणार का अगोदर हे नाही लागणार आहे?
सरांना आम्ही निर्णय द्यायला सांगितलं, त्यांनी समझोत्याचा निर्णय दिला. समझोत्याचा निर्णय मान्य नव्हता. मान्य नव्हता म्हणजे मान्य केला असता आम्ही, काही प्रॉब्लेम नव्हता. मान्य कसा केला असता? जर त्यांनी स्वतःची बांधी खोदून घेतली असती तर. त्यांनी स्वतःची बांधी खोदली नाही, आमच्याच बांधीला खोदलं.
बरोबर. हा.
त्यानंतर परत आम्ही सरांकडे आलो, आम्हाला सांगितलं निर्णय द्या. सर मला समझोता करून घ्या, समजा होय होता समजा.
आपल्या समिती समितीचे लेटर हेडवर आहे.
आम्ही म्हटलं समझोता करतो. त्यावेळेस मॅडमनी सांगितलं की आम्ही समझोता करत नाही, आम्ही मामलेदार ऍक्ट मध्ये जातो.
मग झालं ना, तेव्हापासून प्रकरण झालं ना.
त्या म्हटलं तुम्हाला कुठे जायचं? मामलेदार ऍक्ट मध्ये जाता म्हणे, त्याच्यानंतर पाहू म्हणे. या उत्तर भाषेमध्ये सर मॅडमशी बोललेलं आहे.
त्याच्यात कोणत्या मॅडम सोबत
म्हणजे
माझ्याशी स्वतः
बोलला? नाही बोलला मी.
म्हणजे म्हणजे याचा अर्थ
नाही बोललो, नाही बोललो मी.
सर बोलले, सर बोलले
सर याचा अर्थ
काही नका सांगत जाऊ.
मामलेदार ऍक्ट मध्ये.
मामलेदार ऍक्ट मध्ये जा, काय करायचं ते करा, नंतर पाहू.
हा,
काय तू होता ना, ही भाषा बरोबर आहे
हो हो, जा जाऊ शकता म्हणे तुम्ही.
अरे जाऊ शकता नाही म्हणणार तर काय म्हणणार तुम्ही?
का
जेव्हा आग्रह केला का आम्ही असं असं करत आहोत.
जेव्हा आग्रह म्हणजे तुमचा निर्णयच बरोबर नाही आला
सर? सर
अरे आता निर्णय टाकला असता ना त्याच्यावर, तर मग नंतर प्रकरण चालू झाल्यावर
साहेब, तर मग काय केव्हा लागला असता साहेब?
तुम्ही तुम्ही वास्तविक पाहता जाऊ शकता
ते सुरू झाला.
आरडाओरडा करून प्रकरण दबणार नाही साहेब.
म्हणताय
भलावी साहेब, आरडाओरडा करून प्रकरण दबणार नाही.
तुम्ही आता नाही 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 आता नका, आता तुम्ही काही बोलू नका. आता खूप बोललं झाला.
हे नेहमी यांचं असंच आहे, या साहेबांचं नेहमीच असं आहे.
जे आता तीस तारखेनंतर जे काही तुमचा निकाल लागला नाही.
तुम्ही आमच्यावर गप्प करून काही नाही होणार.
अरे मी मी काय करून राहिलो तुमचं?
आमच्यावर
आमच्या लेखणीत ताकद असते.
अरे बाबा, करा ना आता, तुम्हाला जे करायचं असेल ते करा ना. आता तुम्ही आता जसं लागतेच आमच्या मागे.
तर तुम्ही प्रशासनाने तुम्हाला जशी ताकद दिली आहे तशी लेखणीची ताकद आम्हालाही दिली.
अरे हो ना बाबा, मी नाही थोडी म्हणून राहिलो. मी काय बोलून राहिलो त्याच्यावरती?
तुम्ही आमचं फक्त आरडाओरडा करून आवाज वाढवून गप्प नाही होणार.
अरे आरडाओरडा तुम्हीच आरडाओरडा करायला सुरुवात केली हो.
प्रत्येक वेळी आल्यानंतर त्यालाच बोलायला
तुम्ही आम्हालाच गप्प करताय.
तुम्ही म्हणजे माझ्या आवाज आहे.
हा जा जा तारखेला या, जा जा तारखेला या. म्हणजे आम्ही वेडे आहोत का?
अरे तारखेला ना आता तीस तारखेला.
मी जालन्यावरून आलोय साहेब, तुम्हाला भेटण्यासाठी जालन्यावरून आलोय.
अरे तीस तारीख आहे, तीस तारखेला या ना. अरे बाबा, तर सांगितलं ना तुम्हाला फॅक्ट काय आहे त्याच्यात तिथं. तुम्ही जाणण्यावर आले ते मान्य करा ना.
सर एकच झालेला आहे, आपण खिसा रिकामा केला नाही, त्यांनी खिसा रिकामा केला.
रिकामा करायचं गोष्टच नाही हो.
याच्या व्यतिरिक्त इथं दुसरं मला काही दिसत नाही.
अरे मी तर मी तर पाहिजे की
हेच दिसून येते, म्हणजे एकंदरीत या
ना माझा
माझ्या माझ्या पाहिजे होणार आहे.
प्रकरणामध्ये हेच दिसून येते.
माझे बाबा असताना, वयस्कर माणूस इथे असताना सरांनी फक्त त्याची बाजू घेतलेली आहे.
मी पाहिलं
प्रत्येक वेळी
आणि बाबांना
विषयाला.
प्रत्येक
वारंवार चूप बसवलं.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही बरोबर आहे.
इकडे उभे राहत होते ते.
बाबा माझ्या मागे मागे उभे राहत होते.
शेवटी मी खुर्ची द्यायची त्यांना बसायला, मी बसू द्या यांना.
काय सांगून राहिलेलं आहे? खुर्चीवर बसलेला म्हणून काही करावं का?
म्हणजे एवढी सुद्धा माणुसकी नाही साहेबांमध्ये.
खुर्चीवर बसल्या म्हणून काही करावं का तुम्ही?
अहो, काही नाही करत हो.
तुम्ही पाहिले
तुम्ही तुम्ही
मी काही काही
नाही,
अपमानित केलं आणि तुम्हा लोकांच्या टेन्शनमुळे माझे बाबा गेले.
एलिगेशन नका करू.
तुम्ही सिनियर सिटीजन असताना त्यांना कधी चेअरवर बसवलं का कधी?
काय
उभे राहत होते ते
सन्मान
उभेच राहत होते तिथं
इकडं.
दिला
तुमच्यासमोर. सिनियर सिटीजन होते, प्रत्येक वेळेस तारखेला
केव्हा?
अरे केव्हा म्हणजे जेव्हा
आले तर
अरे पण तारखेवर असल्यावर तारखेला जेव्हा
येत होते तेव्हा
म्हणजे अर्धा तास
मोका ते
सिनियर
एक तास तो माणूस उभा राहत होता, बिना पाण्याचा प्याचा आला इथे.
अर्धा अर्ध्या तासाची गोष्टच नाही ना, दहा ना पंधरा मिनिटाचं काम असते ते
या साहेबांना सिनियर सिटीजनचा मानधन काहीही नाही.
आरोपी साहेब इथे उभे राहत होते.
सिनियर सिटीजन आहे, त्यांना सन्मानाने बसवलं पाहिजे.
पालखीवर आल्यावर सगळ्यांना मी बसवत नाही मॅडम, समजलं का?
हे काहीही या साहेबांना म्हणजे विनयशीलता ह्यांच्यामध्ये तर मला दिसतच नाही आहे.
हा.
आजही दिसले नाही ना, आजही दिसून नाही आली.
एक प्रशासनिक अधिकारी म्हटल्यानंतर कसं त्यांना
आज पाहिलं तुम्ही?
आजही सौजन्याची भाषा नाही ते साहेबांची,
वागणं हवं, सौजन्यपूर्ण वातावरण यांचं अजिबात नाही.
आजही सौजन्याची भाषा नाही,
कोणाचंही म्हणणं शांततेत समजून घेणं ह्यांच्या पथ्यातच पडत नाही, भूमिकेतच नाही.
ते भूमिकेतच नाही दिसत नाही. आजही यांची भाषा जी आहे ती अरेरावीचीच भाषा आहे. आपण कोणता गोष्ट मांडायला गेले की ते आवाज वाढवतात आणि आपला आवाज बंद करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना होणार काहीच नाही, आवाज बंद होणार नाही. ते तुम्ही चुकलेला आहात ते तर सिद्धच होत आहे. आणि तुमची त्याची साठगाठ काय असेल ते आम्हाला नाही माहित, पण ती सिद्ध होते की ती साठगाठ आहे. कारण तुम्ही आमच्याच माणसावर, एक तर वयस्कर पंच्याहत्तर वर्षाच्या माणसावर,
मी आता मी आता बोलत नाही, सांगून दिलं. आता मी काय तुमच्यासोबत बोलत नाही. तुम्ही इलेक्शन जे काही आपल्या.
ठीक आहे, तीस तारखेला पाहूयात आपण काय होतंय. त्यानंतर.